प्रभू येशूच्या नावाला धन्यवाद देऊया. परत एक वार आपण देवाच्या वचनाकडे लक्ष देणार आहोत आणि आपला विषय जो आहे तो आहे प्रार्थनेचा. पहिला आपण भाग पाहिलेला आहे की देव प्रार्थना, आपण प्रार्थना कशा रीतीने करावी. आता आजचा जो दुसरा भाग आहे त्याकडे सुद्धा आपण लक्ष देणार आहोत, तो सुद्धा प्रार्थनेबद्दलच आहे. आणि म्हणून आपण दोन शब्दाची प्रार्थना करूया, प्रभूला सहाय्य मागूया. हे आमच्या पवित्र सेनाधीश परमेश्वरा, मान महिमा गौरव आणि स्तुती करतो की प्रभू येशू आजचा जो विषय तो आम्हाला दिलेला आहे प्रार्थना, आणि प्रार्थना आमची कशी असावी, कशी करावी हे तो आम्हाला वचनातून शिकवलेला आहे. आणि आज त्याकडे पाहत असताना प्रत्येकाला तू सहाय्य कर. जे श्रोतेगण आहेत, ज्यांना प्रभूच्या वचनाची आवड आहे, त्याबद्दल तू म्हणतो की धन्य ते लोक की जे माझ्या वचनाची आवड धरतात. प्रभू येशू असताना तू आशीर्वादित कर, सहाय्य कर, जेणेकरून आजचं वचन त्यांना आशीर्वादित होईल. प्रार्थना तुझ्या नावाने केली, आमेन. Thank you, धन्यवाद. सुरुवात करूया आपण देवाच्या वचनाकडे. आजचा जो Part-2 आहे त्याकडे आपण लक्ष देणार आहोत. विषय आहे प्रार्थनेचाच आणि अतिशय महत्त्वाचा आहे की ते आपल्याला समजणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला कळून चुकेल की देवाचं वचन कशा रीतीने आम्हाला बोध करत आहे. तर आजचं जे वचन आहे त्याकडे आपण लक्ष देणार आहोत. आता पहिली गोष्टीकडे आम्ही पाहणार आहोत नीतिस्तोत्र 28 आणि 9 मध्ये काय म्हटलेलं आहे त्याकडे आपण लक्ष देणार आहोत. धर्मशास्त्र कानी पडू नये म्हणून जो आपला कान बंद करतो त्याची प्रार्थना देखील वीट आणणारी आहे. बघा प्रियांनो, सुंदरसं देव वचनाद्वारे तुमच्याद्वारे त्याच्याद्वारे आमच्याशी बोलत आहेत की धर्मशास्त्र कानी पडू नये म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की जो आपला कान बंद करतो त्याची प्रार्थना देखील वीट आणणारी आहे. आणि म्हणून प्रियांनो, असे खूप लोक आहेत की ज्यांना देवाच्या वचनाची आवड नाहीये. ते जातात, ऐकतात, परंतु त्यांचं लक्ष त्या ठिकाणी नसतं आणि म्हणून ते लोक आपले कान बंद करतात. देव फार सुंदर रीतीने बोललेला आहे की ज्याला कान आहे तो ऐको. काय ऐकायचं आहे आम्हाला? आणि म्हणून आजचा जो विषय आहे थोडा गहन आहे आणि त्या विषयाकडे आपण लक्ष देणार आहोत की देव कोणाची प्रार्थना ऐकतो आणि कोणाची प्रार्थना ऐकत नाहीये, तर ते सुद्धा आपल्याला कळणं अतिशय गरजेचं आहे. आणि आपल्याला समजलं पाहिजे की का माझ्या प्रार्थनेचं उत्तर मला मिळत नाही. आणि म्हणून आपण आज वचनाद्वारे शिकणार आहोत आणि लक्ष देणार आहोत आणि मग तयारी करूया की मग कुठेतरी माझं चुकलेलं आहे आणि त्यामुळे देव माझी प्रार्थनेचं उत्तर मिळत नाहीये. आणि म्हणून वचनाकडे आपण लक्ष देऊया. पहिली गोष्ट जी आहे त्याकडे आपण लक्ष देणार आहोत. आता यशया याचा 59 अध्याय आणि 1 आणि 2 वचनामध्ये काय म्हटलेलं आहे त्याकडे आपण लक्ष देणार आहोत. फार सुंदर रीतीने या ठिकाणी बोध केलेला आहे. पहा, उद्धार करवत नाही इतका परमेश्वराचा हात तोकडा झाला नाहीये, ऐकू येत नाही इतका त्याचा कान मंद झाला नाही, तर तुमचे अपराध तुम्ही व तुमचा देव याच्यामध्ये आड भिंतीप्रमाणे झालेले आहेत. तुमच्या पातकांमुळे तो तुम्हाला दर्शन देत नाहीत आणि तुमचे ऐकत देखील नाही. बघा प्रियांनो, सर्वात महत्वाची गोष्ट आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे की देव आमची प्रार्थना का ऐकत नाही, याचं कारण आहे परमेश्वर. परमेश्वर स्वतः म्हणत आहे की मी तुमची प्रार्थना का ऐकत नाहीये, कारण तुमचे हात रक्ताने माखलेले आहेत. याचा अर्थ काय आहे? आम्ही कोणाचा खून केला आहे, कोणाचे हे केलेले आहे, परंतु आमचे जे वाईट विचार आहेत त्या विचारांद्वारे काय झालेलं आहे की आमची प्रार्थना देव ऐकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी सुंदर बोध वचनाद्वारे देव तुम्हाला आणि मला तुमचे अपराध आणि तुमचा देव यामध्ये काय झालेले आहे, आड भिंत निर्माण झालेली आहे. आणि म्हणून सर्वात प्रथम आम्ही काय केलं पाहिजे, देवाने आमची प्रार्थना ऐकावी म्हणून त्याकडे सुद्धा आपण पाहणार आहोत. परंतु प्रार्थना ऐकत नाही याचं कारण आता तुम्हाला आणि मला कळालंच असेल की आमच्या अपराधामुळे, कारण आमच्या पुढे काय झालेलं आहे, पापाची भिंत आडवी आलेली आहे. आणि म्हणून प्रियांनो, या वचनाकडे लक्ष देत असताना स्वतःच्या मनाची तयारी करूया की प्रभू येशू, पहिली गोष्ट जर माझ्या जीवनात तर असेल तर ती आड भिंत ती निघाली पाहिजे. आणि ती आड भिंत टाकणारा कोण आहे? सैतान आहे. आणि मग त्याला काढलं पाहिजे आमच्या जीवनातून. वाईट विचार काढले पाहिजे, चांगले विचार आमच्या मनात पाहिजे. कोणाबद्दल दुष्ट भावना, दुष्ट विचार नको आहेत. हे सर्व आम्ही काढत नाहीये आणि मग मात्र हात जोडतो आणि परमेश्वराला प्रार्थना करतो आणि परमेश्वर ऐकत नाहीये. कारण या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की माझा हात काही इतका लहान नाहीये की तो तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही. माझे कान पण इतके लहान नाही, बहिरे नाही आहे की तुमचा आवाज मला ऐकू येत नाहीये, परंतु तुमच्या दुष्कर्मामुळे मी तुमची प्रार्थना ऐकत नाही. आणि म्हणून प्रियांनो, आज आपण स्वतःचं परीक्षण करणार आहोत आणि त्याकडे आपण लक्ष देणार आहोत की हे जर कारण माझ्या जीवनात असेल तर मग मला ते दूर केलं पाहिजे. दुसऱ्या गोष्टीकडे आपण पाहणार आहोत. नीतिवचनामध्ये आम्हाला पाहायला मिळालेच आहेत नाही का, की जे लोक देवाच्या वचनाला तुच्छ मानतात, आपले कान बंद करतात, त्यांची प्रार्थना देखील वीट आणणारी. प्रियांनो, वीट हा शब्द अतिशय चांगला नाहीये. एखादा मनुष्य आमच्या मनातून उतरला म्हणजे आम्ही म्हणतो की वीट आला बाबा त्या व्यक्तीचा. आणि देवाला सुद्धा असंच आहे की जर आम्ही त्याला आवडत नाहीये, आम्ही त्याच्या इच्छेप्रमाणे जर करत नाहीये तर त्याला देखील आमचा वीट येतो. आणि म्हणून प्रियानो, वचनाला तुम्ही आणि मी कधीही तुच्छ मानायचं नाहीये, तर नेहमी वचन प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि तो वचनाद्वारेच तुमच्याशी आणि माझ्याशी बोलतो. आणि ज्यावेळेस आपण त्याचं ऐकतो त्याच वेळेस तो प्रार्थना ऐकतो, नाही तर मग आमची प्रार्थना ऐकली जात नाही. या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे नीती 21 आणि 13 मध्ये सुद्धा आम्हाला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, फार सुंदर रीतीचा बोध परमेश्वराने त्या ठिकाणी केलेला आहे की दीन, दुबळे आणि कंगाल हे जे लोक आहेत, ज्यावेळेस ते लोक तुमच्याकडे आणि माझ्याकडे अपेक्षा करतात, दीन नजरेने पाहतात, काहीतरी मिळेल या अपेक्षाने ते आमच्याकडे येतात, पण आम्ही जर त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो तर परमेश्वर सुद्धा म्हणतो, जर तुम्ही अशांची दाद घेत नाहीये तर मी तुमची प्रार्थना देखील ऐकणार नाहीये. कारण जर आमची परिस्थिती चांगली आहे तर आम्ही जरूर एकमेकाला मदत केली पाहिजे. त्याच वेळेस देवाला आनंद वाटतो. आपण पाहिलेले आहेत की दीन आणि जे दुबळे आहेत त्यांचा आपण समाचार घेतला पाहिजे. हे आपल्याला वचनाद्वारे आपल्याला पाहायला मिळतं. नीती याचा 21वा अध्याय आणि 13वा वचन जर तुम्ही वाचाल तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी देव वचनाद्वारे तुम्हाला आणि मला बोध करत आहेत. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत या ठिकाणी की आमच्या कुटुंबामध्ये जर अनुचित प्रकार असेल तर तरी देखील परमेश्वर आमची प्रार्थना ऐकत नाहीये. आमचं कुटुंब स्वतः कसं आहे याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून प्रियांनो, कधी कधी आमच्या कुटुंबामध्येच वादविवाद असतात, चर्चा असतात. हॉटेल तसं आपण एकमेकाला बोलत असतो आणि मग अशा वेळेस आपण काय करतो, प्रार्थनेची वेळ झाली म्हणजे प्रार्थनेला येतो आणि प्रार्थनेला बसतो. देव प्रार्थना नाही ऐकत प्रियांनो. जोपर्यंत आम्ही एकमेकाजवळ येत नाही, क्षमा मागत नाहीये, तोपर्यंत देव आमची प्रार्थना मुळीच ऐकणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही आणि मी क्षमा मागू त्याच वेळेस तो आमच्या प्रार्थनेचं उत्तर देईल. आणि म्हणून असे जे कारणं आहेत त्याकडे आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी पहिले पेत्र 3:7 मध्ये म्हटलेलं आहे की कुटुंबामध्ये जर अनुचित प्रकार असल्यास प्रभू आमची प्रार्थना ऐकत नाही. आणि म्हणून प्रियांनो लक्षात ठेवा की ज्या ज्या वेळेस आपण प्रार्थना करतो त्यावेळेस आपण स्वतःचं परीक्षण करायचं आहे की माझ्या कुटुंबामध्ये काही गैरसमज आहेत का, आम्ही एकमेकांना काही दोष दिलेले आहेत का. आणि जर समजलं असेल तर प्रभूकडे या, पश्चाताप अंतःकरणाने या आणि त्याला विनंती करा, म्हणजे तो तुमची प्रार्थना ऐकेल. आणि जर आम्ही जात नाही तर आमची प्रार्थना ऐकली जात नाही. आता आपण दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष देणार आहोत की देव कोणाची प्रार्थना ऐकतो. आता आपण पाहिलेलं आहे की देव प्रार्थना का ऐकत नाही याचं कारण सुद्धा आम्हाला कळालेलं आहे वचनाद्वारे. आता आपण या ठिकाणी पाहत आहोत दुसऱ्या भागाकडे की देव कोणाची प्रार्थना मग ऐकतो. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा प्रियांनो की खरेपणाने केलेली प्रार्थना आणि पश्चातापाची प्रार्थना देव ऐकतो. हे आमच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही आणि मी पश्चाताप करत नाही, प्रभूकडे येत नाहीये, अश्रू गाळत नाहीये, तोपर्यंत काही उपयोग नाही. आणि म्हणून अश्रू गाळणं, पश्चाताप करणं आमच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे आणि तरच देव आमची प्रार्थना ऐकतो. आता कितीतरी उदाहरण आम्हाला बायबलमध्ये पाहायला मिळतं. आता त्या जकातदाराचं आणि त्या परुष माणसाचं आम्हाला उदाहरण पाहायला मिळत आहे की दोघंही प्रार्थना मंदिरात गेलेले आहेत. एक आपला ऊर बडवून मोठमोठ्याने प्रार्थना करत आहेत, स्वतःबद्दलची प्रतिष्ठा करत आहेत, मी असा आहे, मी तसा आहे. परंतु एक जो आहे जकातदार आहे, मात्र प्रियांनो तो त्याची स्वर्गाकडे पाहण्याची सुद्धा इच्छा नाहीये. इतकेच त्याने स्वतःला नम्र केलेलं आहे आणि फार सुंदर रीतीने दोनच शब्द त्याने वापरलेले आहेत की हे प्रभू मज पाप्यावर दया कर. आणि प्रियानो त्याची प्रार्थना देवाने ऐकलेली आहे. हा परमेश्वर आहे की जो दीन आणि दुबळ्या लोकांची प्रार्थना ऐकतो.
पण पहिल्या ज्याची प्रार्थना आपण पाहिलेल्या आहेत, ज्या मनुष्याची परुषीची प्रार्थना ऐकलेली आहेत, मात्र त्याने स्वतःची बढाई त्या ठिकाणी केलेली आहे. देवाला या गोष्टी आवडत नाही प्रियांनो. तुम्ही पश्चाताप करा, हा देवाकडे वळा आणि आपली चूक कबूल करा. देवाने तुमच्याबद्दल आणि माझ्याबद्दल गॅरंटी दिली पाहिजे. आणि म्हणून आम्ही तिसरी गोष्ट यावेळेस पाहतो कर्नेल्याच्या जीवनामध्ये. याचा जर तुम्ही अध्याय काढला, प्रेषितांचे कृत्य याचा 10वा अध्याय आणि 30 आणि 31 वचनाकडे जर लक्ष दिलं तर तुम्हाला कर्नेल्याच्या प्रार्थनेचं उत्तर कशा रीतीने देवाने दिलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरं उदाहरण आपण या ठिकाणी पाहत आहोत कर्नेल्याच्या बाबतीमध्ये, की कर्नेल्याबद्दल देव साक्ष देते. प्रियांनो, कर्नेल्याबद्दल नवीन करारामध्ये देव साक्ष देतो, जसं योबाबद्दल जुन्या करारात साक्ष दिलेली आहे. प्रियांनो, कर्नेलियस हा देवाचं भय बाळगणारा होता, सर्व कुटुंबासह देवाचं भय बाळगणारा होता. बघा प्रियांनो, फार महत्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला आणि मला शिकायला मिळणार आहे की फक्त कर्नेलियस एकटाच नव्हता नीतिमान, तर त्याचं कुटुंब देखील धार्मिक होतं, नीतिमान होतं. आणि त्याच्याबद्दल देव स्वतः सांगत आहे की कर्नेल्या, तुझी प्रार्थना, तुझे दानधर्म माझ्या स्मरणार्थ आलेली आहे. आता यापूस माणसं पाठव, माझा सेवक त्या ठिकाणी बसलेला आहे, तो तुला अधिक माहिती देईल आल्यानंतर. प्रियांनो, असल्या रीतीचं उत्तर तुम्हाला आणि मला मिळालं पाहिजे की परमेश्वर कोणाची प्रार्थना ऐकतो. आणि म्हणून नीतिमानाची, धार्मिकतेची आणि जे देवाच्या भयामध्ये चालणारे आहेत त्यांची प्रार्थना देव ऐकतो. लक्षात ठेवा प्रियांनो. आणि म्हणून की प्रेषितांचे कृत्य 10वा अध्याय अतिशय महत्वाचा आहे. आपण स्वतःला लागूकरण करायचं आहे की कर्नेल्यासारखं माझं जीवन आहे का, मी विश्वासी आहे का, देवाच्या भयामध्ये मी राहणार आहे का, मी इतरांना मदत करणार आहेत का? आणि जर नसेल प्रियानो, तर आजच आजच परमेश्वरावर विश्वास ठेवा की प्रभू माझी प्रार्थना तू ऐकली पाहिजे. मग स्वतःला बदलून टाकायचं आहे आणि आपला जुना स्वभाव काढून टाकायचा आहे आणि नवीन स्वभावात परिवर्तन करायचं आहे. बघा प्रियानो, अनुभव घेऊन बघा की देव आपल्या प्रार्थनेचं निश्चितच उत्तर देईल. आम्ही तिसरी गोष्टीकडे लक्ष देणार आहोत, विश्वासाची प्रार्थना. कोणती प्रार्थना? विश्वासाची. तर आपण पाहणार आहोत तिसरी गोष्ट या ठिकाणी, विश्वासाची प्रार्थना. आता विश्वासाची प्रार्थना देव ऐकतो आमची. आणि म्हणून इब्रीकरांस पत्रामध्ये 11वा अध्याय आणि 11व्या वचनामध्ये आम्हाला साराबद्दल दिसून येत आहे की साराने विश्वास ठेवला प्रियांनो, आणि उतार वयात देखील तिला पुत्ररत्न झालेला आहे. ही विश्वासाची पावती आहे प्रियांनो, की तिचा विश्वास कसा होता. अब्रामाबद्दल देव साक्ष देतो आहे. फार सुंदर रीतीने उदाहरण तुमच्या पुढे आणि माझ्या पुढे आहे अब्रामाबद्दल. अब्रामाला विश्वासाचा पिता म्हटलेला आहे प्रियानो, आणि त्याच्याद्वारे काय झालेलं आहे, उत्पत्ती झालेली आहे, नवीन उत्पत्ती तयार केलेली आहे अब्रामाद्वारे प्रियानो. आणि आपण अजून एक पाहणार आहोत या ठिकाणी की पहिले योहान याचा 5वा अध्याय आणि 13 आणि 15 वचनात काय म्हटलेलं आहे, काय बोध केलेला आहे, त्याकडे आपण लक्ष देणार आहोत की देवाच्या पुत्रावर च्या नावावर विश्वास ठेवणाऱ्या तुम्हा सार्वकालिक जीवन लाभले आहेत, हे तुम्हाला कळावे म्हणून मी हे तुम्हास लिहिले आहेत. या ठिकाणी योहान लिहिणारा हा योहान शुभवर्तमान जो आहे, हा योहान करता हा या ठिकाणी बोध करत आहे प्रियांनो की ज्याने येशूच्या वर विश्वास ठेवलेला आहे, देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवलेला आहे, त्याची प्रार्थना देव ऐकत असतो. आणि पुढे जर आपण पाहिलं तर त्याच्या समोर येण्यास आपल्याला जे धैर्य आहे ते यावरून की आपण त्याच्या इच्छेप्रमाणे काही मागितले तर तो आपले ऐकेल. बघा प्रियांनो, जर आपण त्याच्या इच्छेप्रमाणे चालतो तर तो आपली प्रार्थना ऐकतो. आणि म्हणून विश्वासाने केलेले प्रार्थनेचं उत्तर तुम्हाला आणि मला मिळाल्याशिवाय राहत नाहीये. आता या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आपण वचनाकडे लक्ष दिलेलं आहे आणि म्हणूनच सांगितलेले आहे की अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. चौथी गोष्ट जी आहे, धर्मी लोकांची प्रार्थना देव ऐकतो. कोणाची प्रार्थना ऐकतो? नीतिमान आणि धर्मी लोकांची प्रार्थना या ठिकाणी ऐकतो आहे. 34 आपल्याला स्तोत्रसंहिता 34 आणि 15 आणि 17 या वचनात आपल्याला पाहायला मिळेल. धर्मी लोकांची आणि नीतिमान लोकांची देव प्रार्थना ऐकणार आहेत. आता या ठिकाणी आपण वचनाकडे लक्ष देणार आहोत की या ठिकाणी वचन काय म्हणत आहे. स्तोत्रसंहिता दावीद म्हणत आहेत 34 आणि वचन जे आहेत 15व्या वचनाकडे आपण पाहणार आहोत. परमेश्वराचे नेत्र नीतिमानाकडे असतात, त्याचे कान त्याच्या हाकेकडे असतात. बघा प्रियांनो, या ठिकाणी फार सुंदर रीतीने म्हटलेले, परमेश्वराचे नेत्र धार्मिकाकडे असतात, नीतिमानाकडे असतात, त्याचे कान त्याच्या हाकेकडे असतात. आणि म्हणून प्रियांनो, आपण नीतिमान आहोत का? नसेल तर नीतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, धार्मिक होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच देव आमची प्रार्थना ऐकेल. नाही तर जर आम्ही नीतिमान नाहीये, धार्मिक नाहीये, तर आमची प्रार्थना मुळीच ऐकली जाणार नाही. आणि म्हणून सुंदरसा बोध या ठिकाणी तुम्हाला आणि मला पाहायला मिळालेला आहे. आणि 17व्या वचनाकडे जरी आपण पाहिलं याच अध्यायात की नीतिमान धावा करीतात तो ऐकून परमेश्वर त्यांच्या सर्व संकटापासून त्याला मुक्त करतो. बघा प्रियानो, नीतिमान धार्मिक संकटात ज्या वेळेस असतो आणि तो विश्वासाने प्रभूला हाक मारतो त्यावेळेस प्रभू त्याला उत्तर देतो. दावीद फार सुंदर रीतीने अनुभवातून तो बोलत आहे, कारण त्यांनी स्वतः अनुभव घेतलेला आहे. संकट समय मी त्याला हाक मारली आणि त्याने मला काय केलेलं आहे, सहाय्य केलेलं आहे. स्तोत्र 121 मध्ये आम्हाला पाहायला मिळते प्रियानो, फार सुंदर रीतीने दाविदाची प्रार्थना आहे त्या ठिकाणी. तो म्हणत आहे की संकट समय तुम्हाला सहाय्य कर. आणि त्याने प्रश्न देखील केलेला आहे त्या अध्यायात की निर्माण करणारा जो परमेश्वर आहे त्याच्याकडे त्यांनी विनंती केलेली आहे. पण त्याच्या अगोदर त्याचे जे शब्द आहेत तो म्हणाला आकाश आणि पृथ्वीचा निर्माण करणारा त्याच्यापासून. मग हा जो निर्माण करणारा कोण आहे? हा परमेश्वर आहे. त्याने पर्वताला हाक मारली की उंच पर्वताकडे मी आपली दृष्टी जरी दिली तरी तो मला सहाय्य करेल का? परंतु नाही प्रियांनो. मग उत्तर त्याला मिळालेलं आहे आत्म्याद्वारे की आकाश पृथ्वी निर्माण करणारा परमेश्वर, त्याच्यापासून मला सहाय्य मिळेल. आणि म्हणून प्रियांनो, नीतिमान आणि धार्मिक यांची देव प्रार्थना ऐकणार आहेत. आणि शेवटची चौथी गोष्ट आपण या ठिकाणी पाहणार आहोत की देव कशा रीतीने तुम्हाला आणि मला सहाय्य करतो. ख्रिस्तामध्ये जे वास करतात त्यांची तो प्रार्थना ऐकतो. आणि फार सुंदर म्हटलेलं आहे, उदाहरण दिलेले प्रियानो तुम्हाला आणि मला त्यांनी काय दिलेलं आहे? द्राक्षवेल आणि फाटा याचं उदाहरण तुमच्या समोर आहे की येशू म्हणाला, मी द्राक्षवेल आहात, तुम्ही फाटे आहात, तुम्ही मजमध्ये राहाल तर विपुल फळ द्याल. अहो प्रियानो, आता वचनं आम्हाला सर्व माहीत आहे प्रियानो, पण कृती आमच्या जीवनात नाहीये. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, आम्हाला आमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाहीये. पण जर प्रार्थनेचे उत्तर जर पाहिजे असतील तर मग मात्र आम्ही त्याच्यापुढे आलं पाहिजे, त्याच्यामध्ये आम्ही राहिलं पाहिजे, मग तो आमच्यामध्ये राहील. तर प्रियांनो, आपण आजच्या वचनाकडे आपण लक्ष दिलेलं आहे. माझा विश्वास आहे की तुम्ही जे ऐकणारे आहेत ते मनापासून त्यांनी ऐकलं असेल. तर प्रियांनो, आपण या ठिकाणी काय शिकलेलो आहे आज? आणि पहिली गोष्ट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे की देव कोणाची प्रार्थना ऐकत नाहीये. तर पहिली गोष्ट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे की पाप आणि अधर्म यामुळे देव आमची प्रार्थना ऐकत नाहीये. दुसरी गोष्ट आपण पाहिलेली आहे की वचनाला तुच्छ मानणारे जे लोक असतात त्यांची देखील प्रार्थना देव ऐकत नाही आहेत. तिसरी गोष्ट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे की जे दीन दुबळे आणि कंगाल आहेत त्यांची जर आम्ही दाद घेत नाहीये तर ती सुद्धा देव आमची प्रार्थना ऐकत नाहीये. आणि त्याच्यानंतर आम्ही पाहिलेली चौथी गोष्ट आम्ही जी पाहिलेली आहे की कुटुंबामध्ये जर अनुचित प्रकार असल्यास देव आमची प्रार्थना ऐकत नाहीये. तर ह्या चार गोष्टी आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपण पाहिलेले आहेत की देव कोणाची प्रार्थना मग ऐकतो. तर देव कोणाची प्रार्थना ऐकतो? तर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की खरेपणाने केलेली प्रार्थना देव ऐकतो, पश्चातापाची प्रार्थना देव ऐकतो, जशी कर्नलाबद्दल आपण उदाहरण पाहिलेले आहे. आणि मग आम्ही पाहिलेलं आहे चौथी गोष्ट, विश्वासाची प्रार्थना देव ऐकतो, धर्मी लोकांची प्रार्थना देव ऐकतो आणि प्रभू येशू ख्रिस्तामध्ये जे वास करतात त्यांची प्रार्थना देव ऐकतो. आणि म्हणून प्रियांनो, जे वचनं आज तुमच्यापुढे आलेली आहेत, परत एकदा तुम्ही काय करा, ती वचने घ्या, शास्त्र उघडा आणि त्याच्यावर मनन करा आणि आपण कुठे चुकत आहोत त्याचं आपण काय करूया, परीक्षण करूया. आणि त्यावेळेस देव निश्चितच तुम्हाला सहाय्य केल्याशिवाय राहणार नाहीये. आणि म्हणून योग्य प्रार्थना आपण कशी करायची त्यासाठी मी तुम्हाला काही अध्याय सांगणार आहे, ते तुम्ही लिहून काढा आणि नंतर मग त्यावर तुम्ही मनन करू शकता.
तर पहिला जो अध्याय आहे, पहिले योहान याचा 5वा अध्याय आणि 14 आणि 15 वचन वाचा. त्याच्यानंतर पहिले योहान याचा 3रा अध्याय 22वं वचन वाचा. त्याच्यानंतर रोमकरास पत्र 8वा अध्याय 26वं वचन वाचा आणि योहान 15 आणि 7 या वचनाकडे लक्ष द्या. आताच मी तुम्हाला सांगितलेले उदाहरण प्रभू येशू ख्रिस्ताने मांडलेले. देव बाप करो आजच्या वचनाद्वारे तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. आमेन, आमेन. स्क्रीनवर आलेल्याप्रमाणे लाईक बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या लाईकचा टार्गेट पूर्ण होईल. आतापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन संदेश तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्रियांनो, आतापर्यंत तुम्ही जे संदेश ऐकले त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि तुम्हाला जर काही समस्या असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर पुढील स्क्रीनवर माझा नंबर आलेला आहे, त्यावरून तुम्ही बोलू शकतात आणि मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.